एका विमानतळावर दिसायला अतिशय सुंदर असणारी एक महिला विमानतळावरून येत होती आणि विमानतळावरून येत असताना पोलिसांनी त्या ठिकाणच्या कस्टम अधिकाऱ्यांनी त्या महिलेला पकडलं आणि चेकिंगसाठी तिला वेगळ्या ठिकाणी नेलं. आता तिची संपूर्ण चेकिंग केली, बॅग तपासली, पर्स तपासली, तिच्या सगळ्या काही गोष्टी तपासल्या, पण तिच्याकडे काहीही समजलं नाही. मग पोलिसांनी जेव्हा तिला कपडे काढायला सांगितलं, तिची आतमधून तपासणी करायचं ठरवलं, म्हणजे त्या ठिकाणी महिलासुद्धा होत्या, त्या महिलांची महिलाच त्या महिलेची तपासणी करणार होत्या, पण मात्र या गोष्टीला त्या महिलेनं जोरदार विरोध केला, कारण की तपासणी अशा पद्धतीनं करायची होती, तिचा संपूर्ण एक्सरे काढायचा होता. मग या गोष्टीला त्या महिलेनं विरोध केला. मग हे जे संपूर्ण प्रकरण आहे ते न्यायालयामध्ये गेलं. न्यायालयामधून त्या महिलेचा एक्सरे काढण्यासाठी तिची परवानगी घेण्यात आली आणि परवानगी घेतल्यानंतर त्या महिलेचा एक्सरे काढला आणि एक्सरे काढल्यानंतर एक धक्कादायक माहिती समोर आली, कारण की घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे गुजरातमधील सुरत विमानतळावर घडलेली संपूर्ण घटना आहे आणि त्याच ठिकाणची पारडी इथं राहणारी एक महिला होती आणि ती मागच्या चार महिन्यापासून मुं दुबईला ये जे करायची या सुरत विमानतळावरून. सुरत विमानतळावर ती यायची, सुरत विमानतळावरून ती दुबईला जायची, काही दिवस तिथं राहायची आणि पुन्हा वापस यायची. अशा पद्धतीनं ती एका प्रकारे दुबईला जरा हिचं मागच्या चार महिन्यापासून जाणं येणं मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. मग इथं जाणं येणं नेमकं कशामुळं वाढलंय, काय वाढलंय, कारण की त्या ठिकाणचे जे कस्टम अधिकारी असतात आणि अजूनही जे अधिकारी असतात यांचं संपूर्ण त्याच्याकडे लक्ष असतं, लोक नेमकं जात आहेत कुठं, काय करतायत आणि त्या ठिकाणी जरी या अधिकाऱ्यांच्या डोळ्यातून चुकून किंवा त्या लिखापडी करणारे जे अधिकारी आहेत, कोण चाललंय कोण येईल या सगळ्यांची नजर चुकवत जरी एखादा व्यक्ती जात असेल येत असेल त्याची माहिती समोर येत नसेल तर मग अशा लोकांसाठी त्या विमानतळावर एक अशी यंत्रणा बसवण्यात आली होती, त्याला म्हणतात advance passenger information system. Advance passenger information system नावाचं एक यंत्र विमानतळावर बसवण्यात आलं होतं आणि ती महिला जाताना येताना ते कॅप्चर करायचं आणि मग तिनं एवढ्या एवढ्या वेळा प्रवास केला आहे आणि तिचा चेहरा त्या ठिकाणी आला की त्या इन्फॉर्मेशन सिस्टीममध्ये सगळं आलं की ही महिला मागच्या चार महिन्यापासून दुबईला जरा जाणं येणं मोठ्या प्रमाणात करते. मग त्या कस्टम अधिकाऱ्यांनी त्या महिलेला ताब्यात घेतलं, चौकशी केली तिची संपूर्ण तपासणी केली तेव्हा तिच्याकडं काहीही सापडलं नाही. मग काही सापडलं नाही, मग तू नेमकं दुबईला का जातेस, कशामुळे जातेस, तिथे काही व्यवसाय आहे का, नोकरी आहे का, किंवा जवळचं कोणी नातेवाईक आहे का जेणेकरून एवढं जाणं येणं मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. पोलिसांनी त्या अधिकाऱ्यांनी काही प्रश्न त्या महिलेला विचारले, पण मात्र तिला योग्य ते उत्तरं देता आले नाही. जे उत्तरं तिनं दिलेत त्या उत्तराची शहानिशा झाली नाही आणि ते उत्तरं त्या अधिकाऱ्यांना पटली नाहीत. म्हणून तिची तपासणी केली, चौकशी केली, पण तिच्या तपासणीमध्ये काही सापडलं नाही. मग ठरवलं की तिचा एक्सरे काढायचा, पण एक्सरे एक्सरे काढण्यासाठी तिनं नकार दिला. मग न्यायालयामध्ये प्रकरण गेलं, न्यायालयामधून परवानगी घेण्यात आली तिचा एक्सरे काढण्यासाठी. जेव्हा परवानगी आली, तिचा एक्सरे काढला, तेव्हा समजलं की ती जी महिला आहे ती महिला तिच्या प्रायव्हेट पार्टमध्ये लपवून सोन्याची तस्करी करायची, दुबईमधून सोनं ती भारतात आणायची, या सुरतमध्ये आणायची आणि या ठिकाणी अशा पद्धतीनं ती सोन्याची तस्करी तिच्या प्रायव्हेट पार्टमध्ये लपून करायची. जेव्हा हे धक्कादायक प्रकरण समोर आलं तेव्हा अनेकांना मोठा धक्कासुद्धा बसला आणि ह्या ही संपूर्ण घटना सात जून दोन हजार चोवीसला या विमानतळावर घडलेली आहे. आता त्या महिलेनं या संपूर्ण याच्यामध्ये तिनं आतापर्यंत जे सोनं आणलं होतं एक्केचाळीस लाख रुपयाचं, एक्केचाळीस लाख रुपयाचं सोनं तिच्याकडं सापडलं. पाचशे पन्नास ग्रॅम एवढं वजनाचं ते सोनं होतं आणि ती त्या सोन्याची तस्करी करत होती आणि पोलिसांनी त्या अधिकाऱ्यांनी वेळीच दखल घेतल्यामुळं तिच्या प्रायव्हेट पार्टमध्ये एवढं सोनं सापडलं आणि मग तिला ताब्यात घेण्यात आलं. ताब्यात घेतल्यानंतर तिची कसून चौकशी चालू आहे. तिच्यासोबत आणखी कोण कोण आहे, तिची साथीदार कोण आहेत आणि तिने आत्तापर्यंत किती सोनं या ठिकाणी आणलेलं आहे, या संपूर्ण प्रकरणाचा तपास ते अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस करतच आहेत. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं लोक काय करत आहेत हे आपल्याला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात येतं. एकंदरीत कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. आता ज्या पद्धतीनं या महिलेनं डोकं लावलं होतं तरीसुद्धा तिला पोलिसांनी पकडलं होतं. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.